अकोल्यातील आलेगाव येथे राज्यात बंदी असलेल्या गुटख्यानं भरलेल्या गोडाऊनवर छापा मारून सुमारे साडेपाच लाखांचा गुटखा पकडण्यात आलाय. चानी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आलेगाव येथे एका व्यक्तीच्या दुकानामध्ये आणि गोडाऊनमध्ये गुटखा असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली आहे. या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचला आणि झडती घेतली असता यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुटख्याचा मोठा साठा आढळून आला. हा सगळा गुटखा आलेगाव परिसरातील गावांमध्ये विक्रीसाठी आणण्यात आला होता. या प्रकरणामध्ये पोलिसांनी या व्यक्तीविरोधात गुन्हे दाखल केले आहे. या दरम्यान राज्यात गुटखा बंदी असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात गुटखा विक्रीचे प्रकरण बाहेर येत आहे. मात्र या कारवाया केवळ पोलिसांमार्फत केल्या जात असून अन्न व औषध प्रशासनाकडून नगण्य आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.